पाणी असलेल्या चिखलामध्ये ऑक्सिजन कुठून येतो? तर निसर्गतः हे जे वनस्पती आहेत या वनस्पतींच्या श्वासोश्वासातनं मुळातनं त्यात ऑक्सिजन जातो, भाग एक. भाग दोन, पडणारा पाऊस जो आहे तो पडणाऱ्या पावसामध्ये ऑक्सिजन असतो, तो आतमध्ये जातो. जेव्हा इथे ऑक्सिजन आहे, झाडं वाढत आहेत. आता हे जे माती पोकळ होणं, आता इथे बुडबुड आला, हे बुडबुडे जे येत आहेत ते आतमधल्या हवेमुळे येत आहेत. तर आतमध्ये हवा कसून तयार झाली? तर आतमध्ये हवा या वनस्पतींच्या मुळातनं तयार झाली. आता हे जे आहे सहजपणे माझ्या बोटाला चिकटलं, म्हणजे याच्यामध्ये चिकट मातीचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे ऑर्गॅनिक मॅटर जास्त आहे. आता इथे ज्या वनस्पती आहेत या केशाकर्षणाने, या पाण्यामुळे जमिनीतले क्षार वरती येतात. आणि ही जी gorakhmundi नावाची वनस्पती आहे ही हिवाळ्यामध्ये उगवते पाऊस संपताना, आणि या मातीतले क्षारही खाते. तसे मातीचा सामू परत मूळ पदाला येतो. तशी ही सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. पावसाळ्यात ही मरते आणि पाऊस संपताना ही उभी राहते, हिवाळा संपला की परत मरते. मग ही वनस्पती आपण मूत्रमार्गावरती रोगांसाठी वापरतात. इथे वेगळ्या प्रकारचे तण जे आहेत हे सगळे तण मातीतले क्षार खाणं आणि मातीमध्ये ऑक्सिजन सोडणं असं काम करत असतात.